चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे चैत्र महिन्यातील पहिला दिवस हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक जण हा सण साजरा करतो. या सण हा एक उंच अशी काठी, त्याला कृषी साहित्याने सजवून त्याची विधिवत पूजा केली जाते. त्याला गुढीपाडवा असे म्हटले जाते. तर गुढीपाडवा हा असत्य बाबीवर सत्याचा विजय किंवा वाईट बाबीवर चांगल्याचा विजय किंवा अधर्मावर धर्माचा विजय अशा भावनेतून गुढीपाडव्याकडे पाहिले जाते. तर गुढीपाडव्याच्या काही ऐतिहासिक बाबी, वेदांग ज्योतिष नावाचा एक ग्रंथ आहे. त्याच्यानुसार 3.5 शुभ मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक मुहूर्त आहे. तसेच राजा राम, लक्ष्मण, सीता हे तिघजण वनवासातून परत आल्यावर जो उत्सव साजरा केला जातो अयोध्येत, त्याला गुढीपाडवा असे संबोधले जाते. राजा उपरिचर, महाभारतातील राजा उपरिचर याला इंद्रदेवाने एक कळकाची काठी भेट म्हणून दिली. ती कळकाची काठी त्याने आपल्या महालासमोर रोवली व दुसऱ्या दिवशी त्याची म्हणजे त्याला सजवून विधिवत पूजा केली. तो दुसरा दिवसच हिंदू धर्मातील गुढीपाडवा होय असे संबोधले जाते. त्यानंतर एकूण इसवी सन 78 सातवाहनाचे राज्य महाराष्ट्रावर अस्तित्वात होते. त्यावेळेस गौतमीपुत्र हा राज्य करीत होता. त्यावेळेस शक राजा हा उत्तरेकडून आला व त्यांनी महाराष्ट्रावर आक्रमण केले. तर त्याला सातवाहनांनी पराभूत करून एक शालिवाहन शक चालू केले. शालिवाहन शक म्हणजे हिंदू पंचांगानुसार आता 2025 चालू आहे, मायनस 78 म्हणजे 1947 हा हिंदू पंचांगानुसार हे वर्ष होय. आणि ह्या विजयाप्रित्यर्थच त्यांनी नगरात सगळ्यांना विनंती केली की ह्या विजयाप्रित्यर्थ एक पताका तुमच्या दारादारात उभी करा, त्यालाच गुढी असे संबोधले जाते. Thank you very much. Have a nice day.